आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अहमदनगर जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. भावाची मुलगी बहिणीने सून म्हणून घरात आणली. त्यानंतर ती काही दिवसानंतर गर्भवती राहिली. परंतु त्यानंतर डॉक्टरांकडे गेल्यावर अनेक घटनांचा उलगडा होत गेला आणि सगळेच गोत्यात आले. मुलीचे वय कमी असताना तिचं लग्न लावण्यात आले असून यातून ती गर्भवती राहिली. दरम्यान बालविवाह लावणाऱ्या भटजींचा पोलीस शोध घेत आहेत. त्याचे झाले असे, लोणी येथील एका रुग्णालयात बाळंतपणासाठी गेलेल्या विवाहितेचं वय कमी असल्याचं डॉक्टरांच्या लक्षात आल्यानंतर मुलीच्या जबाबावरून घारगाव पोलिसांनी संगमनेर तालुक्यातील पठार भागातील रहिवासी असणाऱ्या मुलीच्या नवऱ्यासह सासू सासऱ्यांवर आणि पीडित मुलीच्या आईवडिलांवर बलात्कार, बालविवाह प्रतिबंध आणि पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. सुमारे 1.5 वर्षापूर्वी पठार भागातील एका गावातील कुटुंबाने आपल्याच नात्यातील मुलगी सून करून आणली. भावाची मुलगी बहिणीने सून म्हणून घरात आणल्यानंतर ती काही दिवसांनी गर्भवती राहिली. 3 ते 4 दिवसांपूर्वी तिला लोणी इथं रुग्णालयात बाळंतपणासाठी दाखल केले असता कागदपत्र आणि इतर बाबींवरून सदर मुलगी ही अल्पवयीन असल्याचे आणि तिचं लग्न करण्यात आलं असल्याचं डॉक्टरांच्या लक्षात आले. डॉक्टरांनी पोलिसांना ही घटना कळवली. दरम्यान गर्भवती मुलीला मुलगी देखील झाली. घारगाव पोलिसांनी सदर मुलीचा जबाब घेतला. आत्याच्या मुलाशी विवाह केला असून घराच्या दारासमोरच मंडप टाकून हा विवाह करण्यात आला असल्याचं तिनं सांगितले. परंतु सदर मुलीचं वय कमी असल्याने त्या मुलीचा नवरा, सासू आणि सासऱ्यांसह मुलीच्या आई-वडिलांवर घारगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.